गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या आता किती वाजले, सगळं काम बाहेर आवरस्तवर एवढा टायमिंग होतो, 9 वाजतात. सूर्य असा दोन्ही झाडाच्या मधनं आला आणि गुरांचं हे आवरून खाया टाकून धार काढून झाली तरी हे झाडायचं राहिले. पण झाडती कसं मी निवांतच. कुत्र्यांचा सगळ्या आराम चाललाय, असं उन्हाला बसून मस्त. आणि ती चंद्र मेंढरं लागली ना सगळीकडे खेळायला, आता काय चुलीत जातात का काय काय माहिती, कशी काय फौजच निघते सगळी आता बाहेर. आता उन्हाला निघायला लागली, आता एकामेकाला हो का कशी खेळते ती. लय अवघड आहे आता ह्या कुत्र्यांचं.
तसंच बांधलं दूध लय मग काढलं मागं सगळं वाटतं.
तर काय करायचं,
नाही म्हणलं होतं.
रोजच तसं आहे म्हणल्यावर आता कोणाला काय म्हणायचं आपलं. आणि आज ह्याची भाजी केली मस्तपैकी, काय म्हणतात त्याला, अख्खा तूर.
एवढा तांदूळ घेऊ का तेवढ्या पाण्याला?
हो तेवढं घ्या तांदूळ आणि पाणी थोडं वाटा आणि कुकरमध्ये.
का अजून घेऊ भात?
नाही तांदूळ लय झालं, पोरं शाळेत जायच्या ती ना, एक टाइम खायला किती थोडं पाणी वाटा पण कुकरमध्ये. आणि अख्ख्या तुरीची शिजवून मस्तपैकी भाजी केलेली. आता कढाई टाकली ती मस्तपैकी. आणि इकडं भात शिजाय घालायचा आहे, पण माझा व्हिडिओ काढायचा आहे.
त्यांना जायचंय ना, मला म्हणलं द्या शिळपाक खातून जातो. म्हणलं कसं
अरे देवा, नाही आता स्वयंपाक चाललाय किंवा म्हणावं लगेच.
म्हणलं शिळपाक खातून जातो म्हणलं कसं,
आणि हा दूध धार काढून पण आली, पण दूध गाळायचं राहिले.
त्याच्यामुळं म्हणलं पारस
आणि घरात गव्हाचं दळण दळाय टाकायचं राहिलं की गव्हाचं पीठच नाही ना, दळण दळाय टाकावं लागेल पीठ.
नाही, म्हणून भात म्हणलं उरसा करावं पोरं खाल्ला.
त्यात पाणी वाटावं लागेल ना त्या थोडं. आता भाकरी करायच्या मस्तपैकी छान अशा. चला मी आता दूध गाळती. दूध पिऊन गेली तरी वराटी वेग डिशीतनं खाली सांडस तर वर. तिला पण असतं दूध. 2 दिवस दूध ठेवायची, कुठं गेलती गायबच झालती आणि गपचूप येऊन दूध प्यायची. आणि आज आली, कुत्र्यांनी लय लांब ताणली होती, त्याच्यामुळे तिला घरीच यायला येईना.
कुत्री येऊन देत नव्हती तिथनं आड्याला.
कुत्री मांजरं सगळी सांभाळावं लागते ती, काय सांगायचंय तुम्हाला.
आला
आणि कुणाला नाही सांभाळून कसं हो, आणि मुक्या प्राण्यांना नाही सांभाळायचं म्हणल्यावर किती पाप आहे. म्हणजे हाय ती म्हणल्यानंतर त्यांना सगळं करावं लागतंय टायमिंगला.
आल्या ती मला आता मनाने आले ती तर करावं काय, शेंगदाण टाकू काय ग,
हा थोडंसं कूट टाकायचं आहे,
दुकान वाटतंय ना
कूट टाका की थोडा शेंगदाण्याचा हाय ना केलेला, थांबा मी टाकते.
करायचं.
मस्तपैकी कसं काय उकळला हो का. आणि इकडं भात पण लगेच लावला आणि हो का लगेच शिट्टी हो झाली शिट्टी. थोडा कमी करते गॅस.
मग का आता लगेच भाकरी करते भाजीचं जाय.
चहा उकळला छानपैकी गरमागरम. कधी सकाळी चहा प्याय. काय करते एवढ्या शेंगदाण्याचं ग?
कुट करून ठेवती बाई, सारखं सारखं यायला परवडतं का?
एवढं एकदाच?
म्हणजे ठेवायचं कुट करून, म्हणजे एक 8 दिवस.
ती भांड ओलं आहे अगं, ती पुसकी ओलं भांड.
8 दिवस होत ग.
हो की तर कापाड आहे ती वरच पुसकी.
आतून पुसलंय बाई.
वरण ग ओलं.
तुम्ही भुया टाकलं होतं.
आता मला काय माहित तू शेंगदाणा बारीक करायची.
सारखं खोट्यासारखं करते तू.
थम, आता मला मनातलं कळत पण नाही. कळलं असतं तर मग <laughs> बरं झालं असतं. मग मी आधीच सगळं नियोजन केलं असतं की. <laughs> मग काय. या तुम्ही पण सकाळचा चहा प्यायला. सकाळचा नाही, 9चा 9:30चा चहा हो. सकाळ कुकरच्या हवा लयच बसा बसा बघायला निघायला लागली. आता थांबा, गॅसच बंद करावं लागेल कुकरचा पण.
हम्म?
इकडं भाकरीची तयारी. भाजी तर लगेच शिजली.
पडले बाई.
कशी काय तरी आली एकदम नुसतं तेलकाट लाल झरत. एखाद्याने बघितलं तरी जेवायचं नाही, म्हणे नको बाबा लय तरी आली. त्याच्यावर झाकण मांडावं लागेल. आत्ताच खाली उतरवलंय. आणि इकडं तोवर भाकरीची तयारी. माझं तर तोवर बाहेरचं काम राहिले, पण चहाच प्यायचा होता. मग आता काय करायचं, इलाजच नाही.
ते ताटली दी इकडं.
कशाला? धरा. ते तिथलं दुसरं भांडं घे ग घासलेलं. तो तिथं पालतं घातलंय कढईवर झाकायला. का म्हणे एवढी गडबड चालली होय बापू?
दाऱ्यावर जायचंय बाहेर.
2 दिवस झालं गायब झालती माणसं म्हणले असते आणि बापू कुठे गेले तर.
अहो डोळ्याला माझ्या काय असं झालंय, काय करावं.
कसं झालतं? रांजणवाडी उठली डोळ्याला.
हा डोळा सुजलाय ते काय मला सवडच व्हायना.
बोलाय ना.
बोलाय बिन कशाला जो काही आणि काम मागव, काम आणि सुसाना, आणि ज्याला काम नाही ते
हा, आणि राशीनला गेलेलं नाही ना सांगितलं. रात्री उशिरा आलता, परवा गेलता राशीनला तुम्ही.
गिल तू पण आता काय करते.
हा, मग
हा आता ज्या रानात न्यायचा आहे अर्धा बाबळे खाली आपले येते ते कोणी दोन माणसं पेत्यात पाणी जाते.
न्या की. नाही असू दे की, पुण्य पण केलं पाहिजे की पाण्याचं.
अरे पुण्यच आहे म्हणायचं. हो पाण्याचं.
पाण्याचं कमीत कमी.
हा मग कायच करते पुण्य. आलेल्यांना चहा पाणी पाजतोय, साखर आणतो रोज किलो.
अहो 2 किलो आणली तरी काय संपून जाईन.
<laughs> असू द्या चाललंय.
आणि कधी जायचंय तुम्ही कुपांची साखर आणाय?
कुपनचीला आता शुक्रवारी येणारच नाही, कामच लय काम आणि हाय पण तरी नाही जुळायचं बहुतेक.
किती शुक्रवार गेलं? आता उद्या शुक्रवार आहे.
बघू आता कसं असेल तसं.
आणि आत्याला तर काय मला वाटतं बरंच दिवस झालं, 2-4 महिने तरी म्हणत असताना.
लाडक्या बहिणीचं होय, लाडकी बहीण भाव मेला इकडं उलटून कशाला.
दाजीचं काय चाललंय ती नाही बघत कोणी. हो.
दाजीला काय घेणं देणं नाही. दाजी मस्की टाकाटक मध्ये चांगलं घड्याळ ही जाऊन पार.
हो, राहतोय डोळा या का उलीसा असा झालाय, काय करायचं?
अहो त्याला रांजाचं का थोडं लावा आणि औषध दिलेलं खा.
लावतोय काय कर्माना.
रंजनवाडी आली बाप्पा.
रांजून वडी हे काय रांजून हाय.
रांजून पण हाय, रांजाला काहीतरी शिवी दिली.
हो हो, असू द्या, काय नाही पदशीर चाललंय. काका मामा एक फोन लावायचा आहे मला, पण आता संध्याकाळी लावेल.
जेवायचं नाही होय. नाही कधी लावा.
हा.
चला गुरं लागली वरडाय, ती जारचं झाकण लावा. मला गुरांना खाया टाकून हे झाडून काढायचे. तिथे खराटा घेऊन आली मी, पण म्हणलं बापू चालल्यात रानात, परत गेलं की गेलं काय, मी कायच रानात जाणार नाही. आमची कोथमीर ही काढून झाली. आता 15-20 दिवस काय कोथमीर काढायला नाही. दुसरा प्लॉट आलाय आताशी उगवून, पण टायमिंग आहे. तर म्हणलं चला आली आली. तुम्हाला नाही खाया टाकून कसं, तुम्ही मला काय सुख लावायचं आहे का कसं? टाव करूनच तुम्ही हाया. कवाशी येती कवाशी येती, हो तीच की आली आली, कवा येती कवा येती, वाटच बघून असता तुम्ही माझी, कवाशी घरातनं बाहेर निघती. असू द्या चला. अहो बाहेरची लय इतकी कामं असतात ना बारीक बारीक, तुम्हाला वाटत असेल काय रेशमाताई नुसती हिंडती, पण ही सगळं करावं लागतंय हो. काय करता, पळा अशी बसून आपण बसायचं आणि मग ही सारखी चालायची कामं कोण्या करायची. तू म्हणत असताना रेशमाताई व्यायाम कधी करता, इतका व्यायाम आहे रोज उठल्यापासून हिथून तिथपर चालायचं आणि तिकडून ह्या इकडं गुरांपर्यंत चालायचं, सारखं गोल चक्र मारून मारून अर्धा एकर राऊंड रोज जर फिरला तर तुम्ही सांगा किती व्यायाम होईल. कोण हाका मारते काय माहिती. चला असू द्या, बाय सगळ्यांना. आता हे मकवान आणले तर आता हे गुरांना टाकते.